नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या चॅनलवर. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या सर्वांना माहीतच आहे की सध्या लॉग इनचा प्रॉब्लेम येतोय, म्हणजे लॉग इन होत नाहीये. पण सकाळी मी लॉग इन करून पाहिलं तर लॉग इन झालेलं होतं. ॲपमध्ये एक अपडेट आलेली आहे, ती म्हणजे अशी की तुमच्या फॉर्मची स्थिती सध्या तुम्ही पाहू शकता आणि त्या फॉर्मच्या स्थितीबद्दल त्यांनी जी आहे ती माहिती दिलेली आहे की तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय हे तुम्हाला आता याच्यावरून कळणार आहे. तर पहा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे आणि ॲप ओपन केल्याच्या नंतर अगोदर यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज दिसणार आहे. इथे नाव वगैरे असेल, डेट जी आहे तुमची ती पेंडिंग वगैरे दाखवणार आहे, स्टेटस सुद्धा तिथे दिसणार आहे. नंतर पहा, यावर जर आपण क्लिक केलं आपल्या नावासमोर तर हा संपूर्ण फॉर्म आपल्यासमोर ओपन होतो. या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती जी काही आपण भरलेली आहे ती आणि त्याच्यानंतर कोणते डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले आहेत त्याची संपूर्ण माहिती खाली दिसणार आहे. नंतर पहा, वरती जे लिहिलेलं आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इन पेंडिंग टू सबमिट हे आहे तुमच्या फॉर्मचं स्टेटस आणि या I button सुद्धा उपलब्ध झालेलं आहे, यावर तुम्ही क्लिक करू शकता. तर पहा, सध्या स्टेटस काय आहे आपलं, इन पेंडिंग टू सबमिट. बऱ्याच जणांचं हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि काही जणांचं व्हेरीफाय व्हायचं बाकी आहे, काही जणांचं अप्रूव्ह झालेलं आहे, तर काही जणांना एडिट करण्यासंदर्भात सूचना दिलेली आहे. आता तुमचं स्टेटस कोणतं आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि त्याबद्दल एक्सप्लेनेशन त्यांनी समोर दिलेलं आहे. तर पहा, पहिली स्टेप आहे ती म्हणजे पेंडिंग टू सबमिट. जर तुमचा स्टेटस पेंडिंग टू सबमिट असेल, जसे की मी आता तुम्हाला दाखवलं याप्रमाणे, तर the survey has been filled out but not it submitted for review, it is still in the pending state awaiting final. तर पहा, हे फायनल सबमिशनसाठी आणखी वेटिंग आहे. या ठिकाणी तुमचा रिव्ह्यू जो आहे तो झालेला नाही आणि त्यामुळे ते सबमिट झालेलं नाही. हे पहा, सर्वे फिल केलेला आहे पण आपला फॉर्म सबमिट झालेला नाही. इन पेंडिंग टू सबमिट म्हणजे सबमिट झालेला नाही, अजून त्याचा रिव्ह्यू सुद्धा झालेला नाही. त्यानंतर पहा मित्रांनो, अप्रूव्ह असं जर तुमच्या फॉर्मवर लिहून येत असेल, काही काही जणांच्या फॉर्मवर आता अप्रूव्ह सुद्धा लिहून आलेलं आहे, त्याचा अर्थ असा होतो की the survey has been reviewed and accepted, no further action is needed for from the submitter. म्हणजे या ठिकाणी तुमचा फॉर्म जो आहे तो स्वीकृत झालेला आहे आणि आता तुम्हाला कोणतीही एडिट करण्याची आवश्यकता त्यामध्ये नाही. इथे पहा, त्यांनी मराठीमध्ये सुद्धा दिलेलं आहे, मराठीमध्ये तुम्ही पाहू शकता. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिट करून आणखी कोणतीही कारवाई आवश्यकता नाही. म्हणजे जर तुमच्या फॉर्मवर अप्रूव्ड असं लिहून येत असेल तर तुम्हाला आता काहीही करण्याची आवश्यकता नाहीये. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तुमच्या फॉर्मवर जर रिजेक्टेड असं लिहून येत असेल तर त्याचा अर्थ होतो the survey has been reviewed and not accepted. म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो रिव्ह्यू झालेला आहे, तुमचा सर्वे जो आहे तो त्यांनी पाहिलेला आहे पण ॲक्सेप्ट केलेला नाही. या ठिकाणी पहा, इथे मराठीमध्ये सुद्धा दिलेलं आहे, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई करण्याची आवश्यकता नाही, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर पहा, सर्वात खालचं जर आपण पाहिलं तर disapprove can edit and submit. या ठिकाणी जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला एडिट करण्याची आवश्यकता आहे. म्हणून सर्व डिपेंड आहे तुमच्या स्टेटसवर. सध्या तुमचं स्टेटस काय आहे, इन पेंडिंग टू सबमिट आहे, अप्रूव्ह आहे, रिजेक्ट आहे की डिसअप्रूव्ह आहे. हे जर चार ऑप्शनपैकी जे ऑप्शन तुमच्याकडे असेल तर फक्त जेव्हा डिसअप्रूव्हचा ऑप्शन असेल तरच तुम्हाला तुमचा फॉर्म एडिट करायचा आहे, अन्यथा एडिट करण्याची कुठलीही गरज नाही. रिजेक्ट झाला म्हणजे डायरेक्ट कॅन्सलच झाला. एक अप्रूव्ह झाला म्हणजे तो त्यांनी सबमिट केलेला आहे आणि ॲक्सेप्ट सुद्धा झालेला आहे. इन पेंडिंग टू सबमिट आहे म्हणजे आणखी रिव्ह्यू करण्याचा बाकी आहे. आणि सर्वात शेवटचं म्हणजे डिसअप्रूव्ह जर झालेला असेल तर तुम्हाला एडिट करण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी पहा, the survey has been reviewed and not accepted but the submitter has the option to make changes and resubmit it for another review. म्हणजे या ठिकाणी ज्या काही तुमच्या चुका असतील त्यामुळे तो जर फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला असेल तर त्या चुका सुधारून पुन्हा तुम्हाला सबमिशनसाठी पर्याय मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, असे आहे महत्त्वाचे ऑप्शन. हे आय बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसतील. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमचं स्टेटस, की सध्या तुमचं स्टेटस काय आहे, तर कमेंट करून नक्की कळवा. आणखी जर काही तुमचे प्रॉब्लेम असतील तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.